हे आहेत, आपण बनवले आहेत बनाना मिनी केक मुलांसाठी. तर याचा व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन रेश्मा किचन रेसिपीवरती पहा, तो उद्या येणार आहे सकाळी. तर चला, आज बनवते आहे मी मुलांसाठी खरवस. तर आपल्याकडं रेग्युलरली आता डेअरीमध्ये पण शक्यतो नाही इथे भेटत आहे. पाहिलं मी खूप ठिकाणी, म्हटले चला आपल्या पद्धतीने ट्राय करावं आणि खरंच खूप मस्त असं झालं होतं. तर याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर नक्की सांगा, मी देईन. खूप म्हणजे जसं आपण चिकाचं खरवस खातो ना, सेम तसा लागत होता. काही वापरलं नाही, फक्त आपल्या घरच्या घरी, म्हणजे कॉर्नफ्लॉवर नाही आहे त्याच्यात, मैदा नाही आहे, दूध पावडर नाही आहे, काहीच नाही आहे. आपल्याकडं जे रेग्युलर आहे ना घरी, त्याच्यापासून बनवलं आहे. फक्त दुधाचा वापर, पण दुधाच्या वापरमध्ये पण दुधाचीच गोष्ट जे आपल्या घरी असते अवेलेबल तीच टाकलेली आहे. तर नक्की तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये, याचा व्हिडिओ पाहायचा आहे का तुम्हाला, तर मी देईन. पहा तुम्ही, जसा आपण 2-3 दिवसाचा चिकाचा दूध राहतो आणि आपण खरवस बनवतो ना, त्या पद्धतीने म्हणजे पाणी वगैरे खूप राहतं, पण खरवस अप्रतिम असा लागतो, मस्त लागतो. तर याची पण रेसिपी मी लवकर करीन.
काय हो तुला बनवू?
आणि हे इथं आमचं चालू आहे दोघांचं टाइमपास.
हा, काय हो?
कशाचं? तर बसलोय आम्ही. मला म्हणतोय बनाना केक बनव, बनाना. बनाना एक घरात शिल्लक, तर मला म्हणतो बनाना केक बनव, चल चल की लवकर. तर म्हटलं थांब बनवते. तर मला आणखीन म्हणतोय बरं दे चल काहीतरी, काय पण दे खायला, पण दे बनाना केक दे आणि काय पण दे खायला. तर म्हटलं काय पण म्हणजे काय देऊ तुला? तुला मी चपातीने भाजी देते खायला. असं करते. अरे बापरे, चपाती भाजी नाही, काय बोलावं? हा काय बनाना केक हवाय, चपाती भाजी नाही, बनाना केक हवाय खायला मला, है ना? बनाना शिल्लक काय, दीदी यायच्या आधी केक बनव म्हणतोय, दीदी यायच्या आधी केक बनव. मग दीदी आल्या आम्ही दोघं जण बसून खाऊ. मारतात तर एवढी एकामेकाला, किती मारतो रे, ते तोंड फाडून ठेवतो बुचकर काढून. पण म्हटलं ना एकाने इकडे बसा एकाने इकडे बसा, मस्ती करताय तर फक्त आपण तिथनं उठून जायचं, दोघं पण एकत्र लगेच, हो ना शिव? त्यामुळं त्या दोघांच्या भांडणामध्ये कधी मुलांच्या भांडणात आपण पडायचं नाही, कारण मुलं अशी असतात आत्ताच्या सेकंदाला भांडतात, दुसऱ्या सेकंदाला ते एकत्र असतात. दाखवते ते दोघांचं भांडणं कसे असते, लय कुटवतात. यातच चमचे घेऊन पण हाणतात एकामेकाला प्लास्टिकचं.
पण आपण बोललो ना जाऊ नका एकाजवळ, ते जमणार नाही त्यांना. लगेच जाऊन एकामेकाच्या गळ्यात मिठी मारून पी घेऊन सॉरी एकामेकाला बोलणार, तिथल्या तिथं भांडणं दोघांची स्टॉप है ना. कसा करतो दीदीला? दीदी म्हटली नाही बोलणार मी की लगेच जाऊन कसं मिठी मारतो आणि शाली दीदी शाली, आणि मग मिठी मारायची दीदीला, पी घ्यायची दीदीची, है ना. दीदीचे मस्का मारायचे असतं है ना रे. असं आहे दोघांच्या दोघांच असं आहे. म्हणायचं फक्त बोलू नका एकामेकाशी, जमत नसतंय आम्हाला. पण मी व्हिडिओ करत असले ना कोणता, अशी बोंबलतील मोठ्याने, विचारायचं नाही, एवढा जोरात जोरात ओरडत बसतील ना व्हिडिओ करताना, करूनच देत नाही. हा दिसतोय हे किती? तू हा तुझ्या हाताचे दाखव किती आहेत? किती आहेत? एक हाताचेच दाखव किती आहेत ते बोट. नीट मोज मोज. कसं पोरगं आहे रे, तेच कॅमेरा बंद आहे तर पटापट सांगेल. काय ते ते बाहेर काय आहे? ऊन कशाचं आहे? एवढा आहे ना की विचारायचं नाही, एवढा विचारला एक पण सांगित नाही. ते जर कॅमेरा बंद आहे ना पटापट सांगेल. हां हे काय आहे? चला मग त्यांनी सांगितलं मग बनवावं लागतात. मग केली पण होते. आपण अशा ओव्हरकुक झाल्या की फेकून देतो. तर हे असे मस्त असे मिनी केक मुलांना खूप आवडतात आणि नक्की तुम्ही पण ह्याचा व्हिडिओ आहे ना रेश्मा किचन रेसिपी या चॅनेलवरती आलेला येईल, मग आज नाही उद्या येईल तो, तर नक्की जाऊन पहा तुम्ही व्हिडिओ. नक्की लाईक आवडला तर शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.